माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून हे झालेले आहे. पुन्हा एकदा वंदन करून मी आपल्या शाळा पूर्व तयारी मेळाव्याचे जे काल प्रशिक्षण झालं, तिथे सर आणि मी होते, तर त्याच्यात जे महत्त्वाचे जे काही मुद्दे सांगितले ते सांगते. सर्वप्रथम आपल्याला हा मेळावा घ्यायच्या आधी आपल्या शाळेचे एरियामध्ये जे कोणती अंगणवाडी येत असेल त्यांच्याशी संपर्क करून जे दाखलपात्र मुलं आहेत त्यांची यादी घ्यायची आहे. आणि शाळापूर्व तयारी जो मेळावा पहिला मेळावा आहे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला रॅली काढायची आहे, म्हणजे जेणेकरून सर्वांना मेसेज पुरेल. जसं आता स आज आपण आज मेळावा जर घेतला आणि आजच सकाळी रॅली काढली तर सर्व पालक उपस्थित राहू शकत नाही. काही पालक कामावर गेलेले असतात, घरी उपस्थित नसतात. त्यामुळे त्यांचं सांगितलं की बुवा आदल्या दिवशी मेळावा घ्या, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत सर्व पालकांना वेळ मिळेल आणि त्यांच्यापर्यंत सूचना पोहोचेल. त्याच्यानंतर आपल्याला पत्रिकेसाठी सूचनापत्र जे आहे ते छापून त्यांना आदल्या दिवशी द्यायचं आहे पालकांना. आणि यामध्ये कोणते पालक समाविष्ट करायचे आहे, तर जे मुलं जूनमध्ये आपल्याला पहिलीमध्ये दाखल केलेले आहेत किंवा करायचे आहेत त्या पालकांना आणि त्या मुलांना यामध्ये सहभागी करणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जे आपल्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांचा सुद्धा यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. झाल्यास आदल्या दिवशी आपण त्यांची सभा घेऊ शकतो रॅली काढल्यानंतर, त्यांना सुद्धा प्रोत्साहित करून किंवा तुम्ही सुद्धा मेळाव्याला उपस्थित राहा, तुमच्या आजूबाजूच्या पालकांना मुलांना तिथं उपस्थित करा म्हणून. आणि प्रत्येक मुलाला आपल्याला त्याच्यात वेळ द्यायचा आहे. आता आपण हा मेळावा जो घेत आहोत हा काही पहिल्यांदा घेत नाही आहे. आणि मेळाव्यामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट करताना कसे काही चांगले अनुभव येतात, काही वाईट अनुभव येतात. कारण आता या मेळाव्यामध्ये सर्वच पालक उपस्थित राहतील असे नाही किंवा सर्वच पालकांचा विचार पॉझिटिव्ह राहील असंही नाही. पण आपल्याला शाळेमधून काय दाखवायचं आहे की ज्या आपण बाराही महिने आपल्या शाळेत उपक्रम घेतो, ज्या सुविधा आहेत ह्या पालकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांना आपल्या शाळेकडे आकर्षित करण्यासाठी हा सुरुवातीलाच मेळावा घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये सर्वात महत्त्वाचं आणखी की दाखल पात्र मुलगा जे आहे त्याच्या घरी आपल्या शाळेची सूचना गेली पाहिजे, म्हणजे घरापर्यंत पोहोचली की नाही याचा आढावा आपल्याला आधीच घ्यावा लागेल. कोणी सूचना द्यायची नाही आहे नोटीसमध्ये. आणि जेव्हा आपण नोटीस देऊ त्यांना, त्याच्यात सर्वप्रथम त्यांनी सांगितलं की बा आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे त्याचा भंग होणार नाही याचा आपण काळजी घ्यायची आहे. आता आपण सर्वप्रथम जे आपण या वर्षीपर्यंत अनुभव घेतले आहे किंवा जे मेळावे घेतले आहेत, पहिला मेळावा, दुसरा मेळावा प्रत्येक शाळेत, हा जो मेळावा आहे हा पहिलीच्याच मुलांसाठी आहे, पण पहिलीच्याच शिक्षकांनी घ्यायचा असं नाही आहे. शाळा स्तरावर सगळ्यांनी मिळून हा मेळावा घ्यायचा आहे. हा शाळेसाठी मेळावा आहे, फक्त पहिलीच्या मुलासाठी आहे असं नाही की मग पहिलीचे शिक्षक घेतील. सर्व शाळांतील सर्व शिक्षकांनी मिळून हा घ्यायचा आहे किंवा जेणेकरून आपल्या शाळेचा पट वाढेल. पहिलीच्या दाखलपात्र मुलांसाठी आहे, बरोबर आहे, पण इतर वर्गात सुद्धा मग यामुळे त्यांच्याच बहीण भाऊ येऊ शकतात दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत. त्यामुळे सुद्धा हा मेळावा जितक्या उत्कृष्टपणे पार पाडता येईल ते करायचं आहे. आणि टेबलची मांडणी करताना जे आपण करणार आहोत त्याच्यात पूर्ण स-, खूप सारं साहित्य नाही मांडायचं आहे, मोजकं साहित्य की जेणेकरून ते विषयाशी संबंधित. जसं आता पहिला टेबल आहे शारीरिक विकास, यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, वजन उंची मोजणे, दोरीवरील उड्या, त्याच्यानंतर ते रिंग दिलेली आहे आपल्याला ती खेळणे, बादलीत, अ, चेंडू टाकणे, बस एवढ्या क्रिया घेतल्या भरपूर झाल्या. एका टेबलवर एवढ्या क्रिया. जसं दुसरं आहे, अ, बौद्धिक विकास, यामध्ये थोडंसं साहित्य. नाही तर आतापर्यंत आपण काय केलं की खूप सारं मांडून ठेवलं. मी सु-, स्वतः स्वतः माझ्या शाळेत असंच केलं, आपण व्हिडिओ फोटो छान यासाठी खूप सारं मांडलं. त्यांनी सांगितलं की मोजकं पण चांगलं आणि विषयाशी संबंधित. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपल्याला जे इथं पहिलीसाठी दाखल होणाऱ्यासाठी हे जे विकासपत्र आहे ते पहिल्या टेबलवर राहील नोंदणी म्हणून. यामध्ये नोंदणी करताना त्या मुलाला स्वतःला विचारायचं, त्यांच्या वडिलांना आई बाबांना नाही विचारायचं, त्या मुलाला बोलकं करायचं आहे. आणि त्या मुलाला त्याचं नाव, त्याच्या आईचं नाव, वडिलांचं नाव, आता होऊ शकते त्याला त्याचं वय माहीत नसेल, तर ज्या गोष्टी त्यांना येतात त्या सहज होईल तोपर्यंत त्या मुलांनाच विचारायचं, म्हणजे त्यांना आपल्या मॅडम छान बोलून राहिल्या, आवड होईल आपल्या. आणि पहिल्या आणि सातव्या क्रमांकाच्या टेबलवर शक्यतो शिक्षकांनीच, अ, आहे बसायचं आहे. आता आपण आपल्या शाळेत सर्व टेबलवर एक एक शिक्षक जातो, पण काही शाळांमध्ये जे द्विशिक्षकी शाळा आहे तिथं स्वयंसेवकांची तुम्ही मदत घ्या असं त्यांनी सांगितलं आहे. तर समजा स्वयंसेवक जर असले तर त्यांना मधल्या टेबल जे आहे त्याच्यावर ठेवा. पहिला आणि सातवा नंबरचा जो टेबल आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि हे प्रपत्र जेव्हा त्यांच्याकडून आपण भरून घेऊ तर पहिला टेबलवर तो घेऊन जाईल, तर हे त्यांच्या हाती द्यायचं आहे, आपल्याजवळ नाही. तो प्रत्येक टेबलवर हे सोबत घेऊन जाईल आणि तिथं प्रत्येक याची त्याची नोंद होईल. तर आता याच्यात पहिला मेळाव्याची आपण त्यांना दिनांक टाकून द्यायची आहे. नंतर पहिल्या टेबलवर त्याचं वजन उंची होईल, पहिल्या मेळाव्यात किती आहे ते. नंतर हे प्र-, पत्र, हे पत्र त्यांच्याजवळ द्यायचं, ते दुसऱ्या टेबलवर जातील. दुसऱ्या टेबलवर गेल्यावर पहिला आहे शारीरिक विकास, मग शारीरिक विकासमध्ये त्यांनी ज्या कृती केल्या त्याची नोंद इथं त्यांनी घ्यायची आहे. जसं दोरीवरच्या उड्या त्यांनी स्वतः मारल्या का, की त्याला मदतीची गरज आहे, नंतर चांगले करतो की नाही, नंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने ते चेंडू फेकतो का, रिंग फेकणे, रिंगमध्ये ते गोल आलेली आहे ना आपल्या शाळेत, ते रंगीत जोडून रिंग आहे ते फिरवायची. त्याच्यानंतर कागदाचे काही कृती, होडी बनवणे, पंखा बनवणे. नंतर एक चित्र, चित्रात रंग तो कसा भरतो, व्यवस्थित भरतो का वगैरे. नंतर याची त्याची नोंद इथं घेतली की हे पत्र पुन्हा त्याच्या हाती द्यायचं, तो दुसऱ्या टेबलवर जाईल. मग दुसऱ्या टेबलवर परत बौद्धिक विकास, त्याच्या क्षमतांचा त्याचा नोंद केल्या जाईल. जसं त्याच्यात लहान मोठं ओळखता येते का, म्हणजे मग याच्यात ज्या कृती आहे त्यांनी सांगितलं एवढेच तिथं त्या टेबलवर साहित्य ठेवा, म्हणजे ते त्या मुलांना सुचेल, छान दिसेल आणि जे आपलं उद्दिष्ट आहे ते साध्य होईल. जसं लहान मोठ्या वस्तूचा फरक ओळखायसाठी तशा वस्तू. नंतर दोन मध्ये वर्गीकरण, जसं आता आपण फळं आणि प्राण्यांचे काही चित्र ठेवले तर त्याला सांगायचं याचं वर्गीकरण कर, फळं कोणते काढ, प्राणी कोणते काढ. नंतर वस्तू क्रमाने लावणे, आता त्याला अंक नाही जमणार पण मग लहान मोठी मोठी किंवा उलट मोठी लहान लहान अशा वस्तू तो ठेवेल. नंतर जोडी लावणे, जोड्या लावणे म्हणजे जसं आता पॅन्ट शर्ट अशी चित्र जर आपण ठेवले तर तो जोडी लावेल. शाळेशी संबंधित असलं शाळा आणि विद्यार्थी अशी जोडी लावेल. अशा जोड्या जे आहेत ते लावायचे आणि त्याची नोंद पहिल्या मेळाव्याच्या रकान्यात घेऊन हे पुन्हा विकासपत्र तो पुढच्या टेबलवर घेऊन जाईल. नंतर त्याला सामाजिक आणि भावनात्मक विकासमध्ये स्वतःलाच तो मुलगा बोलेल हाच आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. त्याच्यामध्ये परिवारातील आपल्या त्याच्या कुटुंबातील जे आहेत त्यांचं नावं विचारायचे, तो कुठं राहतो, म्हणजे जास्तीत जास्त तो बोलका झाला पाहिजे आणि त्याला आपल्या शाळेबद्दल आपल्याबद्दल आकर्षण वाटलं पाहिजे की नाही बा खूप छान मला विचारलं. आणि असं नाही आहे की प्रत्येक विद्यार्थी एकाच नंबरपासून टेबलवरून गेला पाहिजे, म्हणून आपण त्यांना काय करतो, या दोघा तिघांचं होईपर्यंत बाकीच्यांना थांबून ठेवतो. आता होऊ शकते एखाद्या आईला त्याचा राग येईल, अरे माझ्या मुलाला जाऊ नाही दिलं. त्यांना कोण्याही टेबलवर जाऊ द्या, त्यांचं जे राहिली माहिती ते आपण उलट सुलट घेऊ, कारण नोंदणी झाल्याशिवाय ते फक्त पाहतील, कारण नोंदणी केल्याशिवाय हे त्यांच्या हाती दिल्याशिवाय पुढच्या टेबलवर तर आपण नोंद घेऊ शकत नाही ना. तर त्यांना पाहायला जाऊ द्या, थांबवू नका म्हणत नाही. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना, त्या मातेला आपल्या शाळेबद्दल की नाही बा थांबून ठेवलं खूप वेळ, कोणाच्या आईला कामाला जायची घाई असते, म्हणून सर्वांना फिरतं ठेवा आणि हे प्रपत्र एकेका टेबलवरून त्यांच्याकडून नोंद करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सामाजिकमध्ये सदस्यांची नावे विचारले, त्यांना कोणता खेळ आवडतो तुला खेळायला, मग ते खेळाबद्दल सांग. जसं आता त्यानं म्हटलं मला लगोरी आवडते, मग काय असतं त्याच्यात, कसे खेळतात, अशी त्याला किती प्राथमिक माहिती आहे, त्याचा शब्द भंडार किती आहे हे आपल्याला तेव्हाच कळतं. नंतर तो कसा राहतो, तो आला तेव्हाच समजते आपल्याला, स्वच्छ नीटनेटका, त्याचे आई वडील जे सोबत असतात त्याच्यावरून. त्याच्यानंतर तो बोलताना घाबरतो का किंवा एकदम बिनधास्त बोलतो, बोलताना त्याला मदतीची गरज पडते का, अडखळतो का, अशा नोंदी याच्यात घ्यायच्या आहे. हा झाला सामाजिक आणि भावनात्मक विकास. नंतर भाषा विकास, चित्र पाहून वर्णन करणे. आता याच्यात मी जे सांगत आहे हेच त्यांनी सांगितलं की एवढंच साहित्य ठेवा आणि ह्याच नोंदी घ्या. चित्र पाहून एखादं आपण चित्र दाखवलं, त्या चित्रात काय काय दिसत आहे, जर आता साधं गाईचं चित्र जर आपण दाखवलं तर मग काय आहे हे चित्र, तर गाईचं आहे. मग याचं वर्णन सांगा, याच्यात काय काय, गाईला काय काय, जसं दोन शिंग, एक शेपूट, चार पाय, हे एवढं जरी त्यांनी सांगितलं तरी त्याचं चित्रवर्णन चांगले करतो अशी नोंदी. जसं मग गोष्ट सांगणे, एखादी बा तुला आईला घरी ससा कासव कशाची जर गोष्ट सांगत असेल, तुला येते का सांग, मग तो कशी सांगतो त्याची नोंद. नंतर आता आई व घरी खूप काही शिकवते मुलांना, अडीच तीन वर्षाचे झाले, साडेतीन वर्षाचे झाले की अंगणवाडीत जातात, नाही तर मग नर्सरीमध्ये वगैरे सुरुवातीचं शिक्षण घेऊन नंतर आपल्या इकडे आणतात, किंवा आपण त्यांचं मत परिवर्तन करतो आपल्या शाळेत टाकायला, तेव्हा त्याला अक्षर ओळख हे झालेलीच असते. किंवा काही आई आता मोबाईलवरून वगैरे घरी पण शिकवतात, तर अ आ ई हे थोडेफार त्यांना अक्षर ओळख असते, मग ती किती आहे ते अक्षर ओळख भाषा विकासमध्ये घ्यायची आहे. मग जे अक्षर त्यांनी ओळखलं ते त्याला गिरवता येते का, मग ते जे डॉट डॉटचं अक्षर असेल ते त्याला गिरवा लावा, किंवा मग रांगोळी वगैरे ठेवा, त्याच्यामध्ये त्याला बोटांनी काढायला लावा. नाही अक्षर गिरवता आलं तर तुला काय येते ते काढ, एखादं फुलाचं चित्र काढील, पतंगीचं चित्र काढील, त्याच्या आवडीनुसार घ्या, म्हणजे त्याला वाटेल की नाही इथं माझ्या मनानं आहे. जसं आपण म्हटलं नाही अच लिही, तर मग तो अगोदरच्या दिवशीच म्हणजे थोडंसं आपल्या शाळेबद्दल येईल. नंतर गणनपूर्व म्हणजे गणितांबद्दल त्याला मोजता येते का, तर थोडंफार दहापर्यंत नऊपर्यंत प्रत्येक मुलाला येते पाच ते सहा वर्षाच्या, कारण शाळेत आणि मोबाईलवर, शाळेत न जाता मोबाईलवर सुद्धा मुलं खूप काही शिकतात आणि घरी पण आई आजकाल घेतात. मग गणनपूर्व तयारीमध्ये एखादी वस्तू आपण चित्र ठेवले समजा, याच्यात दोन चिन्ह आहे, दोन चांदण्याचे चित्र आहे, इकडे पाच, मग यातले जास्त कोणते आहे, लहान कमी जास्त. त्याच्यानंतर आकार, आता गोल, चौकोन, त्रिकोण हे आकार मुलं ओळखतात. त्याच्यानंतर अंक, एक ते दहातले अंक ओळखतात का, आणि वस्तू मोजणे, चित्र मोजणे किती आहेत मोज. मग आता याच्यात तो चुकू शकते पण त्याला कितपत येते हे. आणि हे प्रपत्र शेवटी आपल्याला आपल्याकडे ठेवायचं आहे, त्यांच्या हाती नाही द्यायचं. म्हणजे सहा टेबल आहेत, सहा आपल्या इथे टेबल सात आहे, पण सातव्या नंबरवर काय आहे, समुपदेशन, त्या पालकांना मार्गदर्शन करायचं आहे आणि आपल्या शाळेबद्दल जास्तीत जास्त पॉझिटिव्ह सांगून त्यांना कसं आपल्या इथं नाव टाकण्यासाठी आपण प्रेरित करू हे पाहायचं आहे. याच्यात सहाच क्रिया दिल्या आहेत, सहा टेबलच्या. त्या झाल्यावर हे सा-, विकासपत्र सातव्या टेबलवर पहिलीच्या शिक्षकांकडे हे जमा करायचं आहे, कारण याच्याच मध्ये दुसऱ्या मेळाव्याच्या नोंदी तुम्हाला आपल्याला घ्यायच्या आहेत. कारण आपण जर त्यांना दिलं तर ते हरवू शकतील, दोन महिन्याच्या सुट्ट्या आहेत, म्हणून हे दुसरा मेळावा झाल्यानंतर त्यांना द्यायचं आहे. पहिला मेळावा झाला की हे आपल्या पहिलीच्या शिक्षकांकडे ठेवायचं आहे, नंतर दुसऱ्या मेळाव्याच्या दुसऱ्या परत या-, यामध्येच नोंदी घ्यायच्या आहे. पहिला मेळावा, दुसरा मेळावा आणि नंतर त्यांना द्यायचं आहे. जेव्हा समुपदेशन टेबलवर तो पोहोचेल, हे प्रपत्र घ्यायचं आहे आणि हे पुस्तिका त्यांना द्यायची, शाळेतले पहिले पाऊल. हेच याच्यात पेजेस आहेत साठ, हे साठ पेजेस त्यांना दोन महिन्यात सोडवायला सांगायची आहे. आणि थोडं मार्गदर्शन करायचं आहे पालकांना की बा तुम्ही हे कशी करा, जर तुम्हाला काही अडचण आली तर आम्हाला फोन करा, मेसेज करा, आमच्याशी संपर्क करा. आणि हे जेव्हा शाळा सुरू होईल तेव्हा त्यांच्याजवळून ही घ्यायची आहे जमा करून, म्हणजे कितपत त्यांनी केला. त्यानंतर दोन महिने जेव्हा आपल्याला वाटेल की बा आपण आता हा मेळावा घेतला आणि त्यांना ते चेक, अ, पुस्तक दिलं तर झालं असं नाही. दोन महिन्यात आपल्याला चार भेटी त्यांना दाख-, दाखवायच्या आहेत. चार वेळा त्यांच्यासोबत आपला संपर्क झाला, त्याच्या नोंदीसुद्धा आपल्याला ठेवायच्या आहेत. महिन्यातून दोन भेटी आपल्या झाल्या पाहिजे, म्हणजे बा ते करत आहेत की नाही याच्याशी आपल्याला संपर्क नेहमी ठेवावा लागेल. जसं पंधरा दिवसातून एक भेट द्या तुम्ही, त्या पालकांची सही घ्या, यासाठी एक रजिस्टर मेंटेन करायला सांगितलं आहे. ते पूर्ण वर्षभर दुसऱ्या मेळाव्यानंतर सुद्धा ते मेंटेन करावं लागणार. त्यामध्येच पुढे तुम्हाला निपुण भारत जे आपले आहे ना दर आठवड्याला, ह्याच्या पण नोंदी घ्यायच्या आहेत. म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीत सुद्धा आपल्याला त्याच्या नोंदी ठेवावं लागणार आहे. नंतर त्यामध्ये ज्या नोंदी घ्यायच्या आहेत की माता पालक गट किती झाले. आता पहिल्या दिवशी आपण जे मुलांचे गट करू तेव्हाच आपल्याला निपुण भारतमध्ये आपण जे माता पालक गट केले ना, त्या दाखलपात्र मुलांच्या मातांचे गट करायचे. मग त्याचे किती झाले, त्याच्यानंतर दाखलपात्र विद्यार्थी किती आहे आणि दुसऱ्या वेळेसही तेवढेच मुलं येतील का, यामध्ये जास्त तफावत आढळते. असं ते जसं आता आपल्या इथं बारा ॲडमिशन झाले पण तेवढे मुलं येत नाही. पण शक्यतो प्रयत्न करा म्हणे की बा बारा म्हणजे बारा तर नाही तर दहा तरी मुलं आपले असले पाहिजे. कारण खूप आतापर्यंतच्या मेळाव्यामध्ये सुरुवातीला जे आपण दाखलपात्र मुलं दाखवतो आणि दुसऱ्या मेळाव्यामध्ये यामध्ये खूप तफावत आढळते. प्र-, आणि प्रत्येक मुलाला प्राधान्य द्या, जसं त्याला थांबून न ठेवता वगैरे, आणि वेळ द्या. त्याला वाटलं पाहिजे की अरे बा मला खूप, अ, वेळ दिला, मला, अ, मान दिला, माझ्यासोबत रिस्पेक्टफुली बोलले, पालकांशी, मुलांशी, अरे वा असं सांगितलं आहे. त्याच्यानंतर आयडिया व्हिडिओ पालकांपर्यंत पोहोचत आहेत का याची सुद्धा नोंद ठेवायची. आता आपण जे टाकतो, आता आम्ही सुद्धा टाकतो, कारण प्रत्येक पालकाजवळ हा अँड्रॉइड मोबाईल नाही आहे. काही जणांकडे आहे पण त्याच्यामध्ये बॅलन्स नसते. मग आम्ही कुठून, तर मग त्यांना शाळेत बोलवून दाखवा आठवड्यातून एकदा सर्व मातांना, किंवा त्या कुठं एका मातेच्या घरी जमा होऊन पाहतात का, तर त्याच्यासुद्धा नोंद ठेवायची आहे. त्याच्यानंतर जो आपला पहिला मेळावा होईल, या मेळावा झाल्याबरोबर आपल्याला लिंक भरणे आहे. या लिंकमध्ये माता पालक गट किती तयार झाले, विद्यार्थी किती होते, दाखलपात्र विद्यार्थी किती आहे, म्हणजे त्या दिवशी हजर किती होते आणि एकूण आपल्याजवळ किती यादी आहे, ह्याची नोंद मेळावा झाल्याबरोबर ते लिंक भरायची आहे, पहिला मेळावा झाल्याबरोबर. नंतर आणि सातवा जो टेबल आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे, म्हणजे समुपदेशन आणि मार्गदर्शन. प्रत्येक विकास पत्राचे वैयक्तिकरित्या वाचन करावे, जेणेकरून म्हणजे काय की आता आपल्याजवळ हे पत्र आणलं त्यांनी, सातवा टेबल जवळ आपल्याजवळ आले, हां हां ठीक आहे असं ठेवून घेतलं असं नाही, तर त्यांना दाखवा, सगळं वाचा, अरे वा तुझा याच्यात कमी आहे, याच्यात छान प्रगती आहे, अरे पण याच्यात थोडा तू मागे आहे, काही नाही हरकत आहे, बा आपल्या शाळेत आल्यावर तुझं होऊन जातील, असं जर त्यांच्याशी बोललं तर म्हणजे मग त्या पालकांना वाटेल की मला वेळ दिला. म्हणून ते त्यांच्याशी जास्तीत जास्त माता पालकांशी संपर्क करा, कारण मग वडिलांपेक्षा माता पालकच जास्त ठरवतात कोण्या शाळेत टाकायचं, म्हणून त्यांनी सांगितलं माता पालकांशी जास्त संपर्क ठेवा. नंतर पहिली लिंक जेव्हा आपण भरू त्याच्यानंतर जे दोन महिने सुट्टीचे आहेत त्याच्यात आपल्याला फॉलोअपची लिंक सुद्धा भरायची आहे, की बा जे मी म्हटलं ना पंधरा पंधरा दिवसांनी आपल्याला भेट द्यायची आहे, त्यांचं चालू आहे की नाही हा अभ्यास, हे पुस्तिका भरणं चालू आहे की नाही, तर त्याची लिंक सुद्धा भरायची आहे त्या दोन महिन्यात फॉलोअपची लिंक म्हणून. ते एप्रिल मे जून महिन्यात तीन वेळा ही लिंक भरायची आहे. आता आपला हा झाला मेळावा एप्रिल महिन्यात, एप्रिल महिन्यात म्हणजे एक पहिली लिंक आणि नंतर फॉलोअपची लिंक, ह्या दोन्ही भरायच्या आहे. त्याच्यानंतर एक मे महिन्यात आणि एक जून महिन्यात. त्याच्यानंतर दाखलपात्र मुलांची लिंक वेगळी आहे, तिसरी, ही तिसरी लिंक आहे. नंतर चौथी लिंक आहे मूल्यांकन. जसं पहिला मेळावा दुसरा मेळावा झाल्यावर काय करायचे, विकास पत्रावरून या पत्रावरून मूल्यांकन करायचं आहे की त्या पहिल्या मेळाव्यात त्याची काय विकास किती होता, मग दुसऱ्या मेळाव्यापर्यंत हे जेव्हा तो पुस्तिका भरील तर त्याच्यात विकास झाला का, कितपत झाला, हे त्या मूल्यांकनमध्ये आपल्याला या पत्रावरून भरायचं आहे. ही तिसरी लिंक आहे मूल्यांकनची. त्याच्यानंतर मॉनिटरिंग लिंक भरायची आहे. हे आपल्या शाळेचे मुख्याध्यापकांकडे आहे, म्हणजे आपल्यालाच हे पत्र त्यांना द्यायचे आहे, पण त्यांच्या याच्यावर भरायचे आहे. ह्या सर्व लिंक भरणे आवश्यक आहे. अशा ह्या पाच लिंक आहेत.
आणि हा मेळावा जर आपण म्हटलं तारीख आपल्याला सतरा अठरा आहे तर नाही, तारीख वरून ठर कळविण्यात येईल. त्यांनी ठरवलेलं आहे की एकाच दिवशी पूर्ण जिल्ह्यात एकाच दिवशी हा मेळावा घेण्यात येणार आहे. तर संभाव्य तारीख त्यांनी एकोणीस सांगितली, तर एकोणीस किंवा वीस या दोन तारखेला आपल्या मेळावा राहू शकतो. शक्यतो त्यांनी एकोणीस तारीख सांगितली. आपण आपल्या मनानं तारीख न ठरवता पूर्ण जिल्ह्यात एका दिवशी घ्यायचा निर्णय आहे, त्यामुळे एकोणीस तारीख राहू शकते. आणि आयडिया व्हिडिओ बघतात की नाही हे पाहिल्यावर त्यांचे आपण तिथं जाऊन फोटो काढायचे. समजा एखाद्या आईकडे एखाद शेजार पाजारच्या आई येऊन बसत असतील आणि व्हिडिओ जर बघत असतील तर आपल्याला त्याची सुद्धा नोंद ठेवायची आहे, फोटो ठेवायचे आहे. या तारखेला मी इथं भेट दिली, ते त्या पाल माता पालकांची सही, ह्याचं रजिस्टर शाळेत ठेवायला सांगितलं आहे, त्याच्या नोंदी ठेवायला सांगितल्या बाराही महिने जे आपल्याला दर आठवड्याला येते. ज्यांचं जर शक्य नसेल तर त्यांनी शाळेमध्ये आपण त्यांना बोलावून तो आयडिया व्हिडिओ दाखवा आणि त्या कृती करून घ्या असं त्यांनी सांगितलं. तिथं पत्र त्यांची नोंदणी करणे, विकासपत्र भरणे, वजन उंची घेणे. नंतर शारीरिक विकासमध्ये दोरीवरील उड्या, चेंडू बादलीत फेकणे, कागदाची होळी बनविणे, चित्रात रंग भरणे. बौद्धिक दुसरा तिसरा टेबल आहे बौद्धिक विकास. बौद्धिक विकासमध्ये लहान मोठा फरक ओळखणे, दोन प्रकारात वर्गीकरण करणे, वस्तूंचा क्रम लावणे आणि जोडी लावणे. म्हणजे ज्या चार चार क्रिया सांगितल्या त्यांनी सांगितलं ह्याच मोजक्याच घ्या, जास्त नाही घेतल्या तरी पण ह्या चार ज्या ठरलेल्या आहेत प्रत्येक याच्यात काही याच्यात चार आहेत, काही याच्यात दोन आहेत. जसं सामाजिक आणि भावनात्मक विकास यामध्ये कुटुंबातील सदस्यांची त्याला माहिती विचारणे, खेळ क्रियांमध्ये तो आनंदाने सहभागी होतो का, त्याला कोणते खेळ आवडतात, स्वच्छ व नीटनेटकं राहणे आणि न घाबरता बोलणे. नंतर आहे भाषा विकास, यामध्ये चित्रवर्णन, गोष्ट सांगणे, अक्षर ओळखणे, अक्षरे गिरवणे. गणनपूर्व तयारी, कमी जास्त ओळखणे, आकार ओळखणे, अंक ओळखणे आणि वस्तू मोजणे. आणि सातवा आहे समुपदेशन, मार्गदर्शन व साहित्य वाटप. साहित्य म्हणजे हे पिवळी पुस्तिका. दर आठवड्याला आयडिया व्हिडिओ येणार आहे हे त्यांना सांगणे की आपला निपुण भारतचा जो व्हिडिओ आहे तो त्यांना सांगायचं की बा दर शनिवारी एक गोष्टीचा पेटारा म्हणून एक येतो मेसेज, दर शनिवारी येतो ना आपल्याला, आणि दर सोमवारी याचा येतो एफ एल एनचा, म्हणजेच आयडिया व्हिडिओ. पहिले पाऊल पुस्तिका, हे पुस्तक कसं सोडून घ्यायचं हे त्यांना सांगायचं की बा एका दिवशी तुम्ही एक घेतलं तरी चालेल, दोन घेतलं तरी चालेल, आणि याच्या व्यतिरिक्त याच्यावर आधारित तुम्ही घरी जर काही आणखी मार्गदर्शन करू शकाल, जसं अक्षर वहीत गिरवून घेऊ शकत असाल तर ते घ्या. अशा प्रकारे तर सर्वप्रथम आपण मग हे करताना दवंडी देणे आहे. जसं आपण रॅली काढताना आधी देतो, दवंडी देतो, तर त्याच्यात सुद्धा आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी घ्यायला त्यांनी सांगितलं आहे.
समजा आता मग एखादा मेंबर आपल्या मेळाव्यात आले, मग त्यांची तर त्यांना नाही तर म्हणू शकत नाही आपण, पण त्यांचं नाव जरी सांग नाव जरी घ्यायचं किंवा त्यांना येऊन बसू द्यायचं सांगितलं, पण त्यांचं पद काय, त्यांच्याकडे काय, त्याचा उल्लेख करायचा नाही. म्हणजेच आचारसंहितेचा मग भंग होणार नाही. बस एवढी माहिती आहे. तर सर्वांना शुभेच्छा. मला ऐकलं त्याबद्दल सर्वांचे आभार.